तुम्हाला माहीत आहे काय महाराष्ट्राच्या विधानसभेवर सर्वात जास्त वयोवृद्ध असलेले पाच आमदार कोण आहेत? तर चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. नंबर पाच वर आहेत सुधीर गाडगीळ. सर्वात वयोवृद्ध आमदारापैकी सुधीर गाडगीळ हे पाचव्या क्रमांकावर आहेत. त्यांचे वय आहे एकाहत्तर वर्ष आणि हे बीजेपी पक्षांचे नेते असून सांगली मतदारसंघामधून निवडून आलेले आमदार आहेत. आणि नंबर चार वर आहेत नितीन राऊत. सर्वात वयोवृद्ध आमदारापैकी नितीन राऊत हे चौथ्या क्रमांकावर आहेत आणि त्यांचे वय आहे बहात्तर वर्ष आणि हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नेते असून उत्तर नागपूर मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. आणि नंबर तीन वर आहे गणेश नाईक. सर्वात वयोवृद्ध आमदारापैकी गणेश नाईक हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत आणि त्यांचे वय आहे चौऱ्याहत्तर वर्ष आणि हे बीजेपी पक्षांचे नेते असून ऐरोली मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. आणि नंबर दोन वर आहेत ॲडव्होकेट दिलीप सोपल. हे सर्वात वयोवृद्ध आमदारापैकी दिलीप सोपल हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि त्यांचे वय आहे पंच्याहत्तर वर्ष आणि हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे असून बार्शी मतदारसंघामधून निवडून आले आहे. आणि नंबर एकचं नाव जाणून घ्या आधी तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि नंबर एक वर आहे छगन भुजबळ. सर्वात वयोवृद्ध आमदारापैकी छगन भुजबळ हे पहिल्या क्रमांकावर येतात. त्यांचे वय वर्ष आहे सत्याहत्तर वर्ष आणि हे राष्ट्रवादी पक्षांचे नेते असून येवला मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत आणि ह्याच महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे हेच आमदार आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.